कमल मोबाईल शॉपी येथे बजाज फायनान्सच्या सुलभ हप्त्यावर.
छत्रपतींना पालखीमध्ये घेऊन जाणारा हा जगातील पहिला पालखी सोहळा. या पालखी सोहळ्याचं किल्ले शिवनेरीवरून या ठिकाणी प्रस्थान झालंय आणि आता शिवजन्मभूमी जुन्नर या ठिकाणी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस शैलेशदादा मोहिते यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. तेही या ठिकाणी त्याचबरोबर या विभागाचे डीवायएसपी ज्या पोलीस.
सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने गेले तेरा वर्ष सातत्याने शिवरथ यात्रेचं आयोजन करताना आपल्याला पाहायला मिळतं. मला अजूनही आठवतं की तेरा वर्षापूर्वी पहिलं वर्ष जेव्हा होतं तेव्हापासून जी सुरुवातीला मी त्याला साक्षीदार आहे, तर आजपर्यंत या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतून ती जी शिवरथ यात्रा त्यांनी जी तेरा वर्षापूर्वी चालू केली होती ती अविरतपणे त्यांनी चालू ठेवली.
दोन वर्ष कोरोनाचा खंड असताना सुद्धा शासनाच्या नियमाचं पालन करून ही शिवरथ यात्रा मात्र बंद पडली नाही, हे त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आज पण अत्यंत दिमागदार पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थळी अभिषेक करून या शिवरथ यात्रेचं चालू सुरुवात झाली आणि आज जुन्नर शहरामध्ये आपण सर्वांनी तिचं स्वागत केलेलं आहे. मी निश्चितच सह्याद्री प्रतिष्ठानचे सर्व तरुण माझे शिवभक्त आहेत यांचं मी निश्चित प्रकारे आभार मानतो. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा पुढच्या पिढीला अत्यंत प्रेरक राहावा म्हणून आपण सर्वजण अथक परिश्रम आणि कार्य करतायत, हे फक्त यात्रेपुरता सीमित न ठेवता अनेक गडकोट किल्ल्यांचं दुर्ग संवर्धनाचं काम यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक गडकोट किल्ल्यांचं दरवाजे असतील ते दुरुस्त करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याचे वाटा नीट केलेले आहेत गडकोटांचे. आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या अडचणी जरी आल्या तरी त्याच्यावर मात करून माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचं संवर्धन करण्यामध्ये निस्वार्थी मनाने कुठलीच अपेक्षा न ठेवता आपलं सर्वस्व लावून हे काम करताना आपल्याला पाहायला मिळतात, ते खरोखर अत्यंत प्रेरणादायी आहे. तुमच्याकडून अनेक शिवभक्त प्रेरणा घेत आहेत आणि तुमच्या या सह्याद्री प्रतिष्ठानचा मी एक सदस्य आहे पहिल्या दिवसापासून, आणि म्हणून जिथे जिथे जे जे कार्य असेल तिथं आवर्जून उपलब्ध म्हणजे राहण्याचं, उपस्थित राहण्याचा मी प्रयत्न निश्चित प्रकारे करतो. यंदाच्या तेराव्या वर्षीचा शिवरथ यात्रेचं मी जुन्नर शहरामध्ये या जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर पोलीस पोलीस प्रशासन आदरणीय जावळे साहेब, आदरणीय पवार साहेब यांनी आमच्या या प्रतिष्ठानाला मदत केली, त्याबद्दल आपल्याही सर्वांचा मनपूर्वक आभार. तुम्हाला पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.